अगं बाया बाया, बकरं फसलं वाटतं. Hello.
Hello madam, good morning.
Very very good morning भंडगेजी, कसे आहेत तुम्ही?
मी एकदम ओके. तुम्ही कुठे आहेत?
भंडगेजी, मी आता 5 स्टार मध्ये बसले. ऍक्च्युली मी आता ब्रेकफास्टला आले ना 5 स्टारला.
हां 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 हां.
7 स्टार मध्ये माझी रूम आहे, पण ते काय झालं, 7 स्टार मधलं मला जास्त आवडत नाही ब्रेकफास्ट, सो मी 5 स्टार मध्ये ब्रेकफास्टसाठी एरोप्लेनने शिफ्ट झाले.
एक मिनटं, एक मिनिट हा.
हां.
बघ, ऐकलंस का? ऐकलंस मॅडम? अरे मॅडम, ह्या हप्त्यातल्या 7 दिवसापैकी 3 दिवस मॅडम ह्या फक्त फाय स्टारमध्ये असतात आहे.
नाही नाही भंडगेजी, 7ही दिवस मी 5 स्टार मध्येच असते आणि एखादा दिवस म्हणजे 6 दिवस 5 स्टार आणि एखादा दिवस 7 स्टार.
हां, बघ, ऐकलंस का? तुला मी किती बार म्हणलोय, तू काय म्हणतोस हे खोटं आहे, खोटं आहे. मॅडम, मला सांगा, तुम्ही काल कुठे गेलतात?
हां. मी काल ह्याला गेलते दुबईला.
बघितलं का? मी तुला सांगितलं नाही मॅडम, तुला सांगतो, हप्त्यातून महिन्यातून कमस कम 10-12 देश फिरून येतात ते कंटिन्यू. माहिती आहे का तुला ही गोष्ट?
हा, ते काल 4 जण आलेले ते आहेत काय सोबत?
हां, तेच आहे, त्यांना सांगतोय पण ते ऐकण्याच गेलेत.
मग त्यांनी काल सेमिनार मध्ये बघितले नाही का माझे BMW जॅगवारचे फोटो?
बघितलेत, पण ते म्हणते हे खोटं असतंय.
खोटं नसतंय ते, खरी आहेत माझ्याकडे त्या गाड्या. आता मी कुठं बसले? 5 स्टार मध्ये ब्रेकफास्टला आले.
त्याला मी कालपासून सांगतो, ते म्हणतो नाही, मॅडमला एकदा फोन लाव आणि मॅडमला एकदा फोन लाव.
हां हां
मॅम म्हणलं तू तुझ्या कारणानेच ऐक म्हणलं डायरेक्ट म्हणून.
हां, तेच ना मग. ते काय करा भंडगेजी, त्यांना म्हणा पटकन जॉईनिंग करून घ्या.
हम्म,
ते जेवढ्या लवकर जॉईनिंग करून घेतील तेवढ्या लवकर त्यांना फायदा आहे, कारण त्यांना बी तेवढ्या लवकर 5 स्टार 7 स्टार मध्ये माझ्यासोबत हिंडायला भेटत.
हम्म. नाही नाही, त्यांना म्हणलं ना मी, तर तो आता करतो म्हणला काहीतरी जजमेंट.
हां, फक्त 10,000 रुपये जमवायचे ते.
एक मिनटं हा, एक मिनटं. अरे येड्या टकुऱ्याच्या, एक काम करतो, तुला ते तुझ्या लग्नात अंगठी आली ती ना, ती अंगठी इक. मी बी माझी अंगठी इकली, जॉईनिंग केली.
हां, जॉईनिंग केली.
आता माझं नाही म्हणलं ना तर मला पुढच्या महिन्यात चेक येईन. मॅडम, किती रुपयाचा चेक येईन हो?
मग तुमचा चेक येईल ना 2 लाखाचा.
बघितलं का? आणि ह्याचा किती येईन हो? हे जरा
त्याचा चेक त्यांनी लगेच, त्यांनी जर जॉईनिंग केली का तर काय होईल, लगेच त्यांचा पुढच्या महिन्यामध्ये 3 लाखाचा येईल.
ह्याचा येईन का 3 लाखाचा?
मग लगेच होतंय सुरू.
बघ, ऐकलं का? आणि 3 लाख आल्यावर लगेच एक अंगठी कर आणि 2 लाख रुपये घरचे तोंड हाण ना तुझ्या बापाचे.
हां हां
तू यार, तुला हजार बार सांगतो मी, करून टाक जॉईनिंग आजच्या आज.
हां, त्यांना काय करा, पटकन जॉईनिंग करायला लावा, कारण कालचं कसं, कालचं सेमिनारचं डोक्यात जोपर्यंत आहे का तोपर्यंत तेवढ्याच गडबडीत गडबडीत नेटात नेटात करून घ्यावं लागतं ते.
हम्म. पण तुला मॅडमची प्रॉपर्टी ऐकायची का? थांब मॅडम, तुमची प्रॉपर्टी कुठं कुठे सांगा.
हा, माझे म्हणजे माझा एक बंगला आहे का, तो अमिताभ बच्चन माहिती का तुम्हाला?
अमिताभ बच्चन म्हणजे तो आपला तो ह्याचा काय, आपल्या काय म्हणते ते इथला पलीकडचा?
हिरो म्हण. नाही नाही, हिरो हिरो अमिताभ बच्चन.
हां हां हां, ऐ साला, हां ते हो काय?
हा हा हा, त्याच्या शेजारी माझा बंगला आहे.
हां
त्याच्या शेजारी एक मोठी बिल्डिंग माहिती का तुम्हाला? पिंक पिंक कलर आहे, थोडा थोडा समोर झाड आहे इथं, काळा रोड आहे, गेट आहे, तिला गेटवर एक वॉचमॅन असतो.
हो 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 हो
हा, मध्ये जायला अशी पार्किंगला जागा ते आहे.
हो हो हो.
तो बंगला माझा आहे.
बघितलं का ह्याला? ऐकलं बघ. अरे येड्या, तू जर असंच काम करत राहिलं ना मग.
हा, आणि शाहरुख खान माहिती का? शाहरुख खान
शाहरुख खान आम हां,
त्याची कोकणातली जमीन आहे का? बांधाला बांधत आम्ही, बांध भाऊ इथं.
ओ बाबा, बघितलं का बघ करतो मग. ठीक आहे मॅडम, मी तुम्हाला
हम्म? हा, एक एक मिनिट, हा एक मिनिट. हो हो, झालं, थोडं राहिलंय साहेब, झालं झालं, एवढं एवढं पहिलं करीते आणि मग पुन्हा तिकडं दारे धरायला येते. हो हो हो, हा बोला.
तर संध्याकाळी मी फोन लावतो, तुमच्या फोनपेला पैसे टाकतो, हे जॉईनिंग करून घ्या.
हा, हो हो हो, चालतंय.
आणि ह्याला काय काय जॉईनिंग केल्यावर काय
संध्याकाळ कशाला हो? जॉईनिंग केल्यावर त्यांना एक ड्रेस भेटन ना, ड्रेस तर कापड भेटन.
ड्रेस भेटेल का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हम्म. एक पांढरे पांढरं शर्ट, काळी पॅन्ट, एक टाय, कोट तुम्ही तुमचा घ्यावा लागन.
बरं, कोट आम्ही आणतो.
कोट शिवाय काम होत नाही. आणि बुट आणि कोट, हा मग ते जमतंय.
अहो लग्नातला कोट आहे ना आमच्या लग्नातला.
कोट आणि बुट, पॉलिश केलेले बुट आणि एक गळ्यामध्ये टाय, बस काम भागलं.
चालतंय, ठीक आहे ठीक आहे ठीक.
आणि पहिले काय करा, जवळचे 10-15 जण म्हणजे घ्या म्हणाव त्यांना.
खास का?
नाही नाही, खसका नाही, म्हणजे घ्या जॉईनिंग करून.
ठीक आहे ठीक आहे ठीक. अगं हा आता
उद्या आपला सेमिनार आहे 5 स्टार हॉटेलला.
अरे अहो मॅडम, ह्याच्या घरातले कमीत कम 10-12 लोक आहेत, ते जिथले सगळे जॉईनिंग करणार आहेत आपल्या कंपनीत.
हा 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 हा, त्यांना त्यांना त्याच्यावर बुट आहेत का ते बी माझ्याकडून गिफ्ट बुट.
चालतंय चालतंय, ओके.
हा, लवकर त्यांची जॉईनिंग करून घ्या. आता 1.5 तासामध्ये जॉईनिंग केली का हा मग लगेच टाय बी माझ्याकडून त्यांना गिफ्ट, 1.5 तासाच्या आत केली तर.
ठीक, लगेच चालवतो आम्ही सोनाराकडे काय पण <coughs> लगेच आम्ही अंगठी खसकायला चालवतो आम्ही.
एक वॉच परत त्यांना. हा बरोबर चालतंय. अर्ध्या तासात जॉईनिंग करा आणि लगेच ते 10 जण आहेत का ते आणखीन ते रात्रीपर्यंत जॉईन करून घ्या.
चालतं, हां, ओके ओके ओके, चालतं.
हा चालतंय.
ठेवू का मग?
हो हो हो. हा, आज तर काही नाही, आज मजाच आहे. माझं टार्गेट कंप्लीट होते, मस्त जॉईन होते, लगेच मला 2-3 हजार रुपये येते समजा एका महिन्याचे.